नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गवा रेडा गावातून धुमाकूळ घालत थेट प्राथमिक विद्या मंदिरात घुसला. तिथून हुसकावल्याने तो शेजारील घरावर उडी मारून पुन्हा गावाबाहेर गेला. यामध्ये शाळेचे दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले, तर शिवाजी हिरवे यांच्या घराचे नुकसान झाले. सुदैवाने कोणताही विद्यार्थी जखमी झाला नाही. ही घटना आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान अंबप या गावी घडली. या गव्याचा धुमाकूळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील अंबप गावच्या परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून गवा, बिबट्या आणि बिबट्या सदृश प्राण्यांचा वावर असल्याचे स्पष्ट झाले होते. वेळोवेळी वनविभागानेही याची पाहणी केली होती. अंबप आणि परिसरामध्ये वन्यजीव प्राण्यांच्या बाबत नागरिकांच्या मध्ये भीती निर्माण झाली होती. त्यातच आज शनिवार दिनांक सतरा रोजी सकाळी पावणे आठच्या दरम्यान एका गवारेड्याने नागोबा मंदिरच्या दिशेने गावामध्ये प्रवेश केला. तो जंगम गल्ली, गावचावडी या रोडवरून जात असताना नागरिकांनी त्याला हुसकावले होते. त्यामुळे तो सैरावैरा धावत मराठी शाळेच्या पाठीमागून प्राथमिक विद्या मंदिर गर्ल्स हायस्कूलच्या पटांगणावरून धावत येत असताना विद्यार्थ्यांची कवायत सुरू होती. विद्यार्थ्यांनी धावत वर्गखोल्यांचा आश्रय घेतला. विद्यार्थ्यांनी आरडाओरडा सुरू केला होता. बिथरलेला गवा थेट कार्यालयात घुसला. कार्यालयात घुसलेल्या गव्याने धडक दिल्याने टेबल खुर्च्यांसह संगणकाची मोडतोड झाली, तर मुख्याध्यापिका नीलम चव्हाण यांच्यासह अन्य एक कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा झाल्याने गवा पुन्हा कंपाऊंडवरून उडी मारल्याने तो शिवाजी हिरवे यांच्या घरावर पडला. यामध्ये घराच्या छताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तिथून तो पुन्हा शाळेच्या ग्राउंडवरून मनपाडळे गावच्या दिशेने गेल्याचे अनेक नागरिकांनी सांगितले. या घटनेत विद्यार्थी मात्र सुदैवाने वाचले गेले, पण त्यांच्यामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. ग्रामपंचायतने सुरक्षा यंत्रणांच्या मार्फत वेळेत ग्रामस्थांना माहिती पोहोचवल्याने अनर्थ टळले आहेत. वनविभागाची भूमिका संशयास्पद ठरत असल्याने वन्य प्राण्यांचा वावर आता गावामध्ये वाढल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. त्यामुळे वनविभाग आणि प्रशासनाने तात्काळ कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाय करावेत, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
पावणे आठ वाजता गवीरेडा इथं आमच्या घरावर उडी मारली. शिवाजी मंगू हिरवे यांच्या घरावर पावणे आठ वाजता दोन पोरांची प्रार्थना, शाळेची मुलं प्रार्थना चालली होती. त्या प्रार्थनेतनं पोराची मारत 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 पोराची मारत गवीरेडा हे आमच्या घरावर.
आज सकाळी साडेसातच्या दरम्यान गवा आल्याचं समजल्यानंतर गावात पण बऱ्याच मे ह्याच्यातून चौकातून वगैरे गव्याचं निदर्शनास आला. तसंच त्याच्यानंतर तो जिल्हा परिषद शाळा व इतर सर्व शाळांच्या ग्राउंडवरती मैदानावरती गेला आणि तिथं आज शनिवार असल्यामुळं कवायत प्रार्थना वगैरे चालू होती, त्यामुळं मुलांच्या अ, मध्येच गव्याचा हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये आप- आमचे शिक्षक, आमच्या शाळेचे का विद्यार्थी किरकोळ त्यांना दुखापत झालेली आहे. आणि आम्हाला ही घटना लक्षात येताच आम्ही लगेच ग्रामसुरक्षा यंत्रणेवरून पण माहिती गावात पूर्ण दिलेली आहे आणि घटनास्थळी भेट देऊन अ, ज्यांना दुखापत झालेली आहे त्यांना प्राथमिक उपचार केलेले आहेत. शाळेचे थोडंफार नुकसान झालेलं आहे. तर अ, या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छिते की वन विभागानं तात्काळ याच्यात लक्ष द्यावं आणि गव्यांच्या ह्या हल्ला वगैरे होणं किंवा त्यांचं गावात वावर होणं ह्याला काहीतरी प्रतिबंध करावा. आणि आमच्या गावातील नागरिकांना एक आवाहन करते की सर्वांनीच इथून पुढच्या कालावधीत देखील सुरक्षेची खबरदारी घेऊन अ, बाहेर पडताना खबरदारी घ्यावी.
रत्नाबाई महाळापा हिरवे.
हां.
पावणे आठला की आमच्या घरामध्ये घोरडा आला आणि आमच्या रुसकण केली, कौलं बोलं.
हां.
आम्ही पळता भुचडी झाली आमची, शिरड कर बाहेर काढू सर पोरगून आम्ही लोकांच्या घरात झोपायला जातोय आणि दिवस पण आमचा घोडा वाटला शिरून की असं केलं, आमचा जीव वाचवला. आमचा दिवस आता चांगला होता. रोडीची पाच होती माझी, शरीर कर होती सोनं माझ्या बोट फुटलं पळताना पडली सोनं गुडघ्यावर बोट फुटलं,
हां हां. बरं बरं ठीक आहे.
टवाळ फुटलं, वरलं मशीन फुटली गाडीचं.
नुकसान तुमचं काय आहे?
नुकसान ही आमची काय ही नुकसान एवढी झाली, परिस्थिती आमची गरीब नसताना असं झालं सगळं. काय करायचं, एकलं पोर आहे माझं, कुठं कुठं पळणार, ह्या नुकसान माझी झाली, काय करायचं बाबा.
बरं. हां. बरं.
माझे नाव संतोष दिनकर हिरवे, राहणार अंबप, ग्रामपंचायत कर्मचारी. मी सकाळी कामाच्या वेळेत पाण्याच्या टाकीजवळ होतो. गवा आलेला दिसल्यानंतर बाजारकट्ट्यावरून आत शाळा आहे, कन्या शाळा, ते शाळेमध्ये गेला. मुलासनी सांगायचा प्रयत्न केला व हाकलून लावला. तसंच ते हाकलताना पाठीमागे शाळेत गेला, ऑफिसमध्ये शिरला. मुलासनी दिन सांगितलं असा असा गवा आला म्हणून साईडला जावा. तसंच तो दत्ता हिरवे, राहुल हिरवे यांच्या घरी गेला. घरातून परत हाकलून लावण्याचा ग्रामपंचायत सदस्य व सरपंच आले होते, त्यांनी सगळे बाहेर घालवले मुलासनी. वन विभागाने ही जी दखल घ्यावी.